Netaji Subhashchandra Bose यांना अभिवादन. सतत नाविन्याचा ध्यास घेतलेल्या टायगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये आज 23 जानेवारी रोजी आपल्या तडफदार व्यक्तिमत्वाने प्रत्येक जनमानसामध्ये क्रांतीची ज्योत पेटवणारे आणि "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असा गगनभेदी नारा देऊन जय हिंद घोषणेला प्रेरणा देणारे सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील यांच्या हस्ते सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक PS Patil यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याबद्दलची थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण माहिती आमच्या बाल विद्यार्थ्यांना दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांतर्फेही जय हिंद या घोषणेचा नारा देण्यात आला आणि सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले. यामध्ये इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. सुभाषचंद्र बोस यांच्याविषयीच्या विविध गोष्टी विद्यार्थ्यांनी सहजपणे मांडल्या. या स्पर्धेसाठी पर्यवेक्षक म्हणून शीतल अकॅडमीचे उपप्राचार्य दीपाली शिंपी, अश्विनी पाटील यांनी केले. कार्यक्रमात टायगर इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्राचार्य PS Patil, Azeem Shaikh, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बेडिस्कर, वृषाली पाटील, क्लार्क श्रीकांत खैरनार, सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.